करून दिली आणि आज त्या सगळ्या कामाचा शुभारंभ दादांच्या हस्ते करतो. मी एक काम करणारा कार्यकर्ता. दादांना माहिती आहे की जोपर्यंत माझी प्रशासकीय इमारतीचा मला पत्र मिळत नव्हतं, मी आतापर्यंत दादाला 150 पत्र दिली. दर मिटिंगला मी दादाला उपस्थित असायचं. दादा सांगायचे प्रत्येक वेळेला, गजानन पडला, गजानन आज मुख्यमंत्र्याकडे आता कशामध्ये सही घ्यायची. ते सगळं करायला आम्हाला वर्ष लागलं. पण वर्षभर मी काही चिकाटी सोडली नाही आणि दादांचा पाठपुरावा काही सोडला नाही आणि ते काम करून घेतलं म्हणजे घेतलं. आता या सगळ्या जर गोष्टी करायच्या असतील तर त्याला पाठपुरावा लागतो. त्याच्या सेवा करते आहोत म्हणून ऑन ड्युटी 24 hours असं कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे ते एवढं की पहाटे 3 वाजता जरी कोणी फोन केला तरी फोन उचलून त्याला मदत करणारा दिलीप मोहिते आहे. कुणाचाही फोन आला आणि मला फोन करायला मिळाला नाही. आज सकाळपासून तेच झालंय, दादाबरोबर दादाच्या समोर फोन करता येत नाही. 20-25 फोन येऊन गेले, पण दादा गेले की त्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी फोन करणार आहे की बा तुमचं काय काम आहे माझ्याकडे, तुम्ही फोन केला होता, आज दादा होते म्हणून तुमचा फोन घेता आला नाही. म्हणजे आलेल्या प्रत्येक माणसाचं काम समजून घेणं, त्याला मदत करणं. आपण पाहिलं असेल की रोज सकाळी माझ्याकडे जनता दरबार भरतो, असा एकही दिवस नाही. कुठं काही कार्यक्रमाच्या निमित्तानं गेलो तरी मला करता येत नाही, परंतु रोज 200-250 लोकांचे प्रश्न सोडवायचे, लोकांच्या अडीअडचणी सोडवायच्या. आणि आता ह्या 2-3 वर्षात तर काय झालंय, 3 नगरपालिका, 14 पंचायत समिती, 7 जिल्हा परिषद, या सगळ्या ठिकाणी प्रशासक असल्यामुळं या सगळ्याचा लोड आपल्यावर येतो. अनेक ठिकाणी लोक दशक्रियेच्या निमित्तानं बोलवतात, लग्न सोहळ्याच्या निमित्तानं, पण मला एकट्याला एवढा प्रचंड लोड आल्यामुळं आज सकाळच्या पाळीत जाणं शक्य होत नाही. कदाचित काही कार्यकर्ते म्हणतात की अलीकडच्या काळात अण्णा फार फिरत नाही. बाबा हो, फिरत नाही असं अजिबात नाही, मलाही खूप वाटतं, पण दारामध्ये आजही सकाळी जाणं येणार आहे, सकाळी लोक येऊन बसले, त्यांना त्यांच्या समाधान केलं आणि मगच मला घर सोडावं लागलं. म्हणजे रोज जर लोक येत असतील तर ते लोक काढून बाकीच्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. आणि म्हणून कदाचित काहीच्या सुखदुःखामध्ये मला जाता येत नाही. याचा अर्थ असा आहे की मी कोणाकडे फिरत नाही असं अजिबात नाही. तुमचं काम मात्र काही शिल्लक ठेवत नाही. आता पुढं लोक असे त्यांना काही काम नाही, त्यांना लोकांचे प्रश्न सोडवायचे नाही, त्यामुळे ते उठले की कुणाच्या दहाव्याला, लग्नाला, आणखी कुठं बोलवतील तिकडे जातात. त्यांची सेवा तेवढ्या पुरती मर्यादित आहे आणि ते फक्त 5 वर्षानंतर आहे. मी 5ही वर्ष काम करत राहतो. हा त्यांच्यातला आणि माझ्यातला फरक आहे. मी जे काम केलं तेच सांगतो, ते न केलेल्या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. आणि आज आपण पाहिलं असेल की दुसऱ्या मुलाखतीत तास तास 1-1.5 तासाच्या मुलाखती द्यायच्या आणि जन्मापासून तर आतापर्यंत सगळी कहाणी सांगायची. आणि एवढा टाइम आहे कोणाला? आता माहिती आहे आपल्याला की रीळ नावाचं आहे जो फार फार तर सेकंद 20-25 सेकंद एवढी तर ऐकायची वेळ लोकांकडे आहे. लोक आता जास्त बसत नाही. जर आपल्याला मांडी घालून बसा म्हटलं असेल तर फार वेळ बसते असतात. आता बसायला सुद्धा खुर्च्या टाकायला लागतात, लोकांना ऐकायला वेळ राहिला नाही, सतत लोक कार्यरत असतात. त्यामुळे तुमची तासा दीड तासाची कर्तृत्वाची कॅसेट ऐकायला कोण मोकळं आहे? आणि माझं तर ओपन आहे, मला काही कॅसेट सांगायची गरज नाही. मी ज्या ज्या गावात गेलोय त्या गावातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की माझ्या गावचा रस्ता केला कोणी, माझ्या गावचा पूल केला कोणी, माझ्या गावची अंगणवाडी कोणी बांधली, शाळा कोणी बांधली, सगळं त्यांना माहिती असतं. आणि मी बांधलेल्या पुलावरून जातात, मी केलेल्या रस्त्यावरून जातात आणि परत मलाच नावं ठेवतात. माझी विनंती त्यांना एवढीच आहे, बाबा मला नावं ठेवण्यापेक्षा तुम्ही काय केलेलं नाही ते सांगा आणि भविष्यामध्ये तुम्ही काय करणार ते एकदा जनतेला सांगा, ते फार महत्त्वाचं ठरतं. मी कधीही कुणावर टीका करणार नाही आणि माझं काम हेच त्यांच्या टीकेला उत्तर आहे. मला त्यांच्यावर टीका करायची गरज नाही, कारण मी एखाद्यावर टीका केली तो तेवढ्या उंचीचा होतो. आणि एकदा मी एका नेत्याच्या बाबतीत बोलून मला पश्चाताप झालेला आहे. आता त्याच्यानंतर मी त्या भानगडीमध्ये पडायला तयार नाही. त्यामुळे त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या. लोक ऐकतात, लोक ठरवतात. कारण जर चुकीचं काही बोललो तर लोक आपणाला सोडत नाही. आता सुद्धा दादांना एक अरुण शेट्टी पत्र दाखवलं. अलीकडच्या काळात खोट्या बातम्या, अगदी खेड तालुक्यामध्ये घडलेला प्रकार आहे. डॉक्टर अमोल बेनके यांना जाऊन विचारा, त्यांच्या लेटर पॅडची हुबेहूब कॉपी करून आमच्या पेशंटला अशा अशा प्रकारची ट्रीटमेंट आणि त्याच्याकरता लाखो रुपये काही कार्यकर्त्यांनी आणले आणि हे सगळी पसवासली. ते डॉक्टर अमोल कोल्हेकडे गेले, अमोल बेनकेकडे गेले, सांगितलं की हे 1 लाख रुपये आले, तुम्ही 30,000 ठेवा ना, आम्हाला 70,000 रुपये द्या. त्याच्यानंतर हा प्रकार उभा राहिला. आता दादांचं सुद्धा वरती अजित पवारांचं हे गेलेलं आहे लेटर पॅड आणि त्याच्यावर सांगितलं की आदिवासीच्या या सवलती रद्द करा. दादांनी असं काही सांगितलं नाही, परंतु दादा येणार म्हटल्यानंतर चुकीच्या पद्धतीचं या तालुक्यामध्ये आदिवासी बांधवांमध्ये त्या ठिकाणी फैलवण्याचं काम केलेलं आहे. माझी सगळ्या आदिवासी बांधवांना विनंती राहणार, दादा त्यांच्या भाषणात सांगतील, आज हुबेहूब कॉपी करण्याचं, हुबेहूब आवाज काढण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये लोक करतात आणि खोटी लेटर पॅड छापायची, खोट्या सह्या सगळ्या करायच्या, असे अनेक उद्योग करतात. माझ्या बाबतीत ते माझ्या निदर्शनाला आले. कार्यकर्त्यांनी खात्री केल्याशिवाय चुकीच्या अफवा पसरू नका, एवढीच माझी सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं नम्र विनंती राहणार आहे. आज दादा आपल्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण सगळीच मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला. खरं म्हणजे मी रोज बोलत असतो, पण विधानसभेमध्ये भाषण करत असताना विधानसभेच्या चौकटीमध्ये बोलावं लागतं, कारण त्या ठिकाणी 288 आमदार बसले असतात, मीडिया सगळा बसलेला असतो आणि असंसदीय भाषा तुम्हाला तर वापरता येत नाही. तुम्हाला मार्मिक बोलून त्या प्रश्नाचा उत्तर मिळवावं लागतं आणि जो प्रश्न आपण मांडला त्याचं आउटपुट हे बघावं लागतं. मी मांडलेल्या प्रश्नावरनं माझ्या तालुक्याकरता विकासाकरता कोणत्या रुपये मिळेल. माझं हुतात्मा राजगुरू स्मारक झालं, माझ्या MIDCमधले सगळे रस्ते आता कॉन्क्रिटीकरण करण्याचे ठरवले. मी नॅशनल हायवेच्या संदर्भामध्ये अनेक पत्र दिली, गडकरी साहेबांना भेटलो, तालुक्यामध्ये सगळ्या लोकांना, मी दादांना भेटलो. आज नॅशनल हायवेच्या संदर्भामध्ये लोकांनी जेवढं आंदोलन या ठिकाणी.